नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे दोन केंदवडा, आवक आलेली 3461 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 2739 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता, आवक आलेली 8926 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 2400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे लाल, आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 21 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली 659 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे लोकल, आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 11,844 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वैजापूर शिरूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 1484 क्विंटलची, किमान दर भेटले 450 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती रामटेक जात आहे उन्हाळी, आवक आलेली 32 क्विंटलची, किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर जात आहे लोकल, आवक आलेली 6345 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2150 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 310 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. पुढची बाजार समिती मंचरवणी, आवक आलेली 704 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1700 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.